सिन्नर शहरालगतच असलेल्या बेलांबा शिवारात काकड वस्तीवर गेल्या 2 दिवसापासून ग्रामस्थांना बिबट्याचे दर्शन घडत असून रविवार दिनांक 26 मार्चच्या मध्यरात्रीच्या सुमारास काकड यांच्या पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला चढवत त्याचा फडशा पाडल्याने परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले असून त्यांच्याकडील पशुधनाच्या सुरक्षेसाठी वनविभागाने तात्काळ परिसरात सर्च ऑपरेशन करून पिंजरा लावण्याची मागणी केली.
गेल्या 2 दिवसापासून अगदी सिन्नर शहरालगत असलेल्या बेलांबा शिवारात बिबट्याचे दर्शन घडत आहे. त्यामुळे येथील काकडवस्तीवर दहशतीचे वातावरण पसरले आहे. परिसरात शेतकऱ्यांचे पशुधन देखील असून रविवार दिनांक 26 मार्च रोजीच्या मध्यरात्री बिबट्याने काकड यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला चढवत त्याला उचलून नेले आहे. सकाळी त्या कुत्र्याचे फक्त केस आणि शरीराचा काही अवशेष सापडल्याने येथील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. सदरील घटनेबाबत सिन्नरच्या वनविभागाला माहिती देण्यात आली असून वन विभागाने परिसरात सर्च ऑपरेशन करून पिंजरा लावावा व बिबट्यास जेरबंद करावे अशी मागणी करण्यात आली आहे. तर यावेळी वन विभागाने देखील नागरिकांना रात्रीचे बाहेर पडू नये, आपले पशुधन रात्रीच्या वेळी बंदिस्त जागेत बांधून ठेवण्याच्या सूचना दिल्या आहेत. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
माझं नाव भाऊसाहेब बाबाजी काकड, बेलांबा शिवार. माझी शेती इकडं. तर 2 दिवसापासून बिबटे इकडे राहते. रात्री माझं कुत्रं नेलं. इकडे शेळीपालन, शेळीपालनच्या मागं माझे क्षेत्र आहे. तिकडून रात्री कुत्रा गेला. काही गाई आहे, वासरं राहते. तर वन विभागानं याची थोडी लवकर दखल घ्यावा आणि इकडे पिंजरे लावा, एवढीच मागणी आहे.